तर राम राम मंडळी, आज बऱ्याच दिवसात आपण म्हणजे मिनी ब्लॉग पण लय दिवस झाले बंद होते आपले आणि मोठा ब्लॉग पण नव्हता. तर डबी आलाय. डबी काय म्हणणं आहे तुझं?
काय नाही.
डबी दिवाळीच्या चकल्या लाडू काय खातोय काय कळत नाही, करंजा बिरंजा. मला काय दिवाळी आवडत नाही. आणि आता आपण म्हणजे काय करायचं डबी सांग, डबी सांगेल तुम्हाला. म्हणजे डबीच्या मनात होतं, माझ्या मनात काय नव्हतं.
कुठला तीस दिवसाचं चॅलेंज घ्यायचं आपल्याला? किती?
तर आम्ही आता ठरवले तीस दिवसाचा चॅलेंज आम्ही करणार आहे मिनी ब्लॉगमध्ये. म्हणजे तीस दिवस कंटिन्यू काम आपलं चालू राहणार आहे. त्यात आपण तीस दिवसात आपण काय काय करतोय, म्हणजे कस्टमरशी काय म्हणजे आपला काय म्हणतो आपण त्याला रिव्ह्यू कसा आहे, म्हणजे थोडक्यात कस्टमर काय करते, किती पैसे देते किंवा आपण किती काम करतोय आणि म्हणजे किती कधी हजार रुपयाचं होतं, कधी दोन हजार होतं, कधी शंभर रुपयाचं होतं, हजार रुपये खर्च होतो, हे पण तुम्हाला आम्ही सांगू त्या ब्लॉगमध्ये.
कशाचं?
काय डबी म्हणजे लॉस होणार आणि प्रॉफिट पण होणार.
हां,
तर महत्त्वाचे
दोन्ही दाखवणार आपण, लॉस प्रॉफिट काय असेल ते.
तर महत्त्वाचा मुद्दा असा आहे, आता दिवाळी झाली आणि दिवाळीत मिनी ब्लॉग बऱ्यापैकी बनवलं नव्हतं. तर आमच्या घरी आली आजी बघा दिवाळीला, बघा इकडे बसली. का आजी मग कशी चालली तुझी दिवाळी?
मी दिवाळीला होते क- कुठं?
कुठं होतीस?
इथंच होती.
काय करत होती? अहो आमच्या आजी दिवाळी म्हणजे यात्रा दिवाळी सगळी किकलीला झाली. आमच्या आजी काय तिकडे गेलीच नाही गावाला. आहे का नाही आजी, बरोबर आहे का नाही? आजीचं गाव कुठलं सांग आजी तू?
निम.
लेम आहे. आमच्या आजीचं गाव गोवे.
गोवो.
खरं गाव कुठलं तुझं? खरं गंगापुरी का नाही?
हा, गंगापुरी.
हो आहे बघा, आमच्या आजीला गर्व आहे त्या गावाचा, आहे का नाही?
हम्म. हम्म. नामजाई.
हा बघा, सुट्टी नाही द्यायची का आजी?
हां.
दिवाळीला लाडू चकले बिकले आमच्या आजीनं खाल्ले. आता नात करते काय म्हण, नात करते काय
हां. हां.
म्हण, म्हण की म्हण बायान त्रास म्हण तर म्हण की
नाही म्हण.
बायान त्रास म्हण. हा आमच्या आजीचा नाद नाही करायचा, सुट्टी द्यायची नाही का आजी?
नो.
यात्रेत आमच्या आजीनं लय एन्जॉय केला.
हां.
हा किती एन्जॉय केला सांग?
मीच खेडेगावात पडले, नाहीतर माझा जन्म शहरातला आहे.
सिटीत वाईट नाही, नाद करते काय हॅशटॅग वाय.
हो. हो.
तर चला आता आपण निघूया. म्हणजे डबे अजून दिवाळी खा की पटकन डबे. इकडे बघा नुसतं आज चाकते बोटानं मीठ त्यातलं.
बस लाडूच खायचा असतो.
तर चला आपण निघूया. आता आपल्याला जायचंय कुठं? आदरकीला. म्हणजे मला एवढं माहीत नाही, वाटारपासून पुढे गेलं की नाही तिकडं आदरकी. आता लोकेशन लावायचं आणि तिकडं जायचं. तिकडचं एक साईड घेतली जरा पाहुणीत आपली. तर काल भेटली ती, म्हणले आमची साईड करताय का? त्यांना पण इमर्जन्सी कन्सिलची कामं लय भरपूर इमर्जन्सी असते, स्लॅब म्हणा किंवा भिंती झरणं म्हणा, लय इमर्जन्सी असते. तर चला आता आपण निघूया तिकडे.
मामाचं गटच चालेल.
ते
हा घेतलाय मेजर टेप पण.
अहो कायम घोळ. खाली शाळेपर्यंत पोचतो पप्पांचा फोन, अरे डाबा घरी राहिला. डाबा इथं ठेवून आम्ही निघालो साईडवर. चला आता काय डाबा आणतात आमच्या घरातली. अक्षरशः कधी कधी उपाशी राहावं लागतं साईडवर गेल्यावर. काय डेबी उपाशी राहायचं तुझा अनुभव सांग जरा पब्लिकला.
नको बाबा, उपाशी राहिल्यावर डायरेक्ट भूक लागते सकाळची, आपली संध्याकाळची.
भाताव दिवस काढतो भाताव.
भाताव नाही, आपण हे नाही बिहारी नाही भातावर दिवस काढाय, आपण वडापावर दिवस काढतो.
चला आता डबा घेऊ.
का आली असेल माघारी?
का आलोय तुझ्या लक्षात आहे का डबा द्यायचा आम्हाला?
हा?
हा आहे का तुझ्या लक्षात सांग. तर चला डबा घेऊ आणि ढवळू पटकन. तर आता आम्ही डबा बिबा घेतलाय. आता पोचलो शिरगावच्या घाटात. आता मला वाटतं अजून एक चाळीस एक मिनिटं तर लागतील आपल्याला पोहोचायला नाही म्हटलं तरी. तर डबी तुला काय बोलायचं तर
आता तर सध्या काही नाही, तुम्हाला साईड गेल्यावर दाखवतो. साईडवर कसं काय आम्ही अजून आम्ही पण नाही बघितलं, गेल्यावर आता कळलं आम्हाला. बाबा यांचं आम्ही काम केलं तर यांनी आमचं काही अजून पेमेंट दिलं नाही. झाले दोन वर्ष झाले त्यांचं पेमेंट, काम केलं आम्ही दोन वर्ष झालं, पण त्यांनी अजून पेमेंट आमचं दिलं नाहीये. किती राहिले त्यांचं पेमेंट? तीन हजार सातशे रुपये यांचं पेमेंट राहिले, त्यांनी अजून दिलं नाही.
लवकर लवकर जमा करा, नाहीतर बॅनर टाकेल तुमचं नाव.
नाहीतर मग त्यांच्या चौकात, इथं त्यांचं गाव आहे पुढं, त्यांच्या चौकात बॅनर लावायचा. जाऊ दे आता पदरचे पैसे गेले तरी चालतील, पण त्यांनी फोन केला पाहिजे, बाबा हे तुमचे पैसे घेऊन जा. चला तर आम्ही चालतोय पुढं. आता कुठं आलो पण आता नाही, आता हा आता आपण सर्कलवाडीत बस आलोया.
आदर आता आलोय कुठं का?
आता पुढे जाऊयात आपण.
तर मंडळी आता अशा रीतीने आम्ही आजापुरात पोहोचलेलो आहे. तर इकडं बघा डबी थांबलाय आणि आजापूरच्या रस्त्याला म्हणजे आम्ही कॉर्नरला आहे. कुठला रस्ता आहे आम्हाला माहिती नाही. अजून एक किलोमीटर दाखवते गाव. आता घरे बिरे चालू झाले तर म्हणलं जरा थांबावं, थोडं दोन मिनिट धुवावं आणि मग गावात एंट्री करायची म्हणले. तर चला आता जाऊया साईडवर गेला तुम्हाला साईड दाखवतो महत्त्वाची आणि मग कामाला सुरुवात करू. आपल्या कामाचं स्वरूप तर तुम्हाला माहितीच आहे, तरी पण तुम्हाला पुन्हा एकदा सांगून देतो. तर काहीच विसरलोच आम्ही डबी म्हणलं आता व्हिडिओ काढले नाहीस म्हणलं आता व्हिडिओ काढून घ्यावी. तर आता आम्ही साईडवर पोचलो. इकडे बघा देवाचं मंदिर आहे समोर एक. तर साईड तुम्हाला दाखवतो बघा, साईड आहे आपली सगळी. इथे एक बेडरूम आहे, समोर हॉल आहे, इकडे इकडे एक बेडरूम आहे आणि ह्यामधला एक पोर्च आहे. पोर्च झाला की इथनं बाथरूमला जायला जागा आहे आणि त्यांनी इकडे म्हणजे टाकी वगैरे ठेवायला जागा केली. ह्याच्याच वर सेम असं स्ट्रक्चर आहे, पण त्यांनी स्टोर रूम केली. समोरचं इकडे बघा त्यांची एक डिझाईन आहे. खाली त्यांचा आता फ्लोअर जो आहे ना तो चालू आहे आणि वर एक रूम आहे. तर नियोजन गड्यांनी खट्टे तसं म्हणायला गेलं तर, पण आता ह्यात लाईट सोर्स आपल्याला आहे, म्हणजे तुम्हाला तर माहिती आहे सगळं झाल्यावर परत शेवट फिरून कुठे येतं लाईट, त्यामुळे लाईट लय महत्त्वाची.
लाईट
आणि महत्त्वाचा मुद्दा म्हणजे गाव म्हणजे गावचा मेन जे एरिया असतो, ग्रामपंचायत म्हणा किंवा गावची चावडी, ते एरिया ह्यांचं घर आहे, त्यामुळे जास्त जोर दिला पाहिजे आपल्याला, तर आपली आपल्या कामाची क्वालिटी तो उठून दिसेल. तर चला करूया आता कामाला सुरुवात, बघूया शेडशी बोलूया आणि मग सुरुवात करूया. तर जस्ट आत्ता कामाला सुरुवात केली, नुसती एक ब्लेड इथनं इथपर्यंत मारलं तर एवढा सगळा धुराळा झाला. हे बघा ग्राइंडर, कालच नवीन दोन ब्लेड आणल्यात, आता मस्त मध्ये लोड आहे. अरे दिवाळीच्या माळा कुठनं लागली हे बघा माळा दिवाळीच्या, ह्या बोर्डात बहुतेक कनेक्टेड इथनं दिवाळीच्या माळा लागल्यात.
कुठं बायपास मारायचे
चला आता मस्त मध्ये आपण इथेच मार, जरा अजून थोडं खाली जाऊ दे, काहीच मारतोय इथे मारून टाक. तर आता चाललंय डिस्कशन कसं काय कसं काय. मेन पहिलं डक इन करतो आणि मग बाकी सांगतो. मला डकचं दे किती रुचीचा बॉक्स दे.
तिथून टाकायचं म्हणतो.
हा इथेच टाकतो, इथे मस्त मध्ये बॉक्स टाकतोय मेन. खरं तर आता पहिले स्लॅबचं पायपिंग दुसऱ्या कोणीतरी केले, आता हे आपल्याला करायचं, त्यामुळे आता आपण ही करूया. म्हणजे एकदम खटमध्ये करून टाकायचं नियोजन, सुट्टी द्यायची. इथं आलो आत्ता काहीतरी, इथं मला जस्ट काहीतरी चावले, बाहेर गेलो डोक्यात हात घातला, मोहाची माशी I think आली. चला गोडा बिडा साईडवर आहे अगोदरच, तुम्ही बघितलं असेल सगळं व्यवस्थित. वर दोन टॉप आहेत, त्या टॉप्यांचं पण नियोजन आहे. ह्यांच्या डोक्यात भविष्यात मोठा प्लॅन आहे, म्हणजे थोडक्यात पी ओ पी वगैरे सगळं ती करणार आहे, त्यासाठी आपल्याला नियोजन लावायचे. कस्टमर पण आम्ही बऱ्यापैकी एक तास झाला डिस्कशन केले. आत्ता किती वाजले तुम्हाला सांगतो. डबी किती वाजले तर एक वाजला आत्ता. मग डिस्कशनला एवढा टाईम गेला, तर काम कधी होणार आमचं? दोन तीन दिवसाचा खेळ आहे, करावं लागणार. आज उद्या झालंच पाहिजे शंभर टक्के, त्याशिवाय मजा नाही. तर चला आता सुरुवात करू. जास्त मोबाईल तर घेऊन बसतो तर काम होणार नाही, पंचायत होऊन जाईल सगळं. बघा कसा तांडा नाही, काम काम खट आहे, पाणी नाही मारलं त्यामुळं धुराळा. हा बघा अठरा मॉडेल, किती सोळा मॉडेल आहे ना, सोळाचा ऋषीचा बॉक्स आहे, ब्रँड ब्रँड सिरीज आहे.
हो
ही बसवायची आपल्याला हिताश, हे बसवले की इथनं M C B on off होणार घराचा.
अजून
वर घ्यायचं
भितड कितीची जायला आतमध्ये
हे बघ बरं,
बारकी तिकडची मोठी.
अवघड आहे. कुटाणा बघा कसा झालाय, सगळा धुराळा. अजून दोन तीन तासांना आम्ही तुम्हाला वळखणारच नाही. विषय हार्ड आहे. बघा इकडं डबी तुपानी तर बायपास मारतोय बघा, दिसलं का? कुठं गे इथं बायपास मारला, ग्राइंडर मारून असं इकडे येणार. इकडे शोच्या लाईटी, त्यामुळे इकडे ग्राइंडर मारला. आमचा जर अवतार कोणी बघितला ना तर कुठली पोरगी तोंडाकडे बी बघायची नाही. असलं बेकार अवतार बेकार. हे बघा, आता आम्ही आळजापूरमध्ये, आळजापूरची ग्रामपंचायत I think ही दिसते मला. इकडे एक घर आहे, एक दोन तीन मजल्याची, आणि आम्ही पण तिसऱ्या मजल्यावर. ही बघा डबी इकडे सोडायचं काम करते. मी आत्ता ही साईड धरून घेतली अशी. इकडे इथे एक लाईट आहे, इकडे एक लाईट आहे, समोरचं इथं पण दोन तीन लाईट आहे. त्यांचं नियोजन आपल्याला लावायचं व्यवस्थित सगळं. काय करायचं बघू सगळं. हे असलं बेकार. तर आता कालच नवीन खरेदी डबा केला आहे. डबा ह्यामध्ये आमटी बिमटी दिली आणि वडापाव. डबी बघा, डबीचा अवतार भिकार आहे आणि माझा बाजार आहे. डबा घेतलेला आपण काय. तर आता डबा महत्त्वाचा नाही, आता पोट महत्त्वाचं आहे.
काय झोपती का नाही?
पण आयटम डबी नवीन विषय काढला आता मार्केटला.
अरे बाबा, तसलं काही सांगू नको.
तर चला आता जेवण करतो, मग बोलूया आपण. पारशा पारशा बाजारीचा व्हिडिओ कॉल आलाय.
आठ हजार. आठ हजाराला घेतले बकर.
इकडे बघा डबी बोलते. ह्याच्या आयटम असले का पाच सहा मिस कॉल मारलाय, तुम्हाला दाखवतो. कुठं गेले हा का बंचीतनं पाच सहा मिस कॉल केला आहे का? अडा गांडी.
अरे हो की बाकीचं जाऊ दे की.
अरे बाकीचं म्हणजे काय आहे असं.
अरे थांब की.